यानंतर बातम्या आहेत राजकीय मैदानातनं. पक्षविरोधी कारवाई केल्यानं शिवसेनेनं मुंबईतल्या 26 शिवसैनिकांची हकालपट्टी केली आहे. यामध्ये प्रभादेवीतनं अपक्ष लढणारे महेश सावंत, घाटकोपरचे माजी विभाग प्रमुख सुधीर मोरे, दशरथ शिर्के, माजी नगरसेविका शुभांगी शिर्के यांचा समावेश आहे. कारवाई झालेल्या 26 जणांपैकी 6 ते 7 जण शिवसेनेसाठी त्या त्या प्रभागामध्ये महत्त्वाचे पदाधिकारी होते. मात्र पक्षविरोधी कारवाई केल्यानं त्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आला. दरम्यान ज्यांची हकालपट्टी शिवसेनेनं केलेली आहे त्यांनी शिवसेनेवरती जोरदार तोंडसुख घेण्यासही सुरुवात केली आहे. इतकी वर्ष शिवसेनेमध्ये निष्ठेनं काम केलं, मात्र हकालपट्टी होणार हे माहीत होतं असं सुधीर मोरे आणि महेश सावंत यांनी म्हटलंय. तसंच सेनेमध्ये तिकीटं विकली गेल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. तर हकालपट्टी झाल्याची खंत नाही, पण शेवटपर्यंत शिवसैनिक म्हणूनच कायम राहू असं महेश सावंत यांनी सांगितलंय. आणि शिवसेनेतनं हकालपट्टी झालेले संपर्क प्रमुख सुधीर मोरे यांनी काय आरोप केलेत आपण पाहूया.
सुधीरजी, तुम्ही घाटकोपरचे विभाग प्रमुख तर होतातच, त्यासोबतच बीडचे संपर्क प्रमुख सुद्धा होतात. शिवसेनेतल्या महत्त्वाच्या पदांची जबाबदारी तुमच्याकडे होती. मात्र त्याच्यानंतर तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलात आणि त्यानंतर आता शिवसेनेने तुमच्यासकट आणखी अशा काही अपक्ष बंडखोरांची हकालपट्टी केली, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. आता तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये?
यावेळेला वार्ड ओपन झाले होते आणि एका वॉर्डचे आमच्या दोन वॉर्ड होत होते. माझं साधक आणि साधी मागणी होती की दोन्ही वॉर्डमध्ये बावधाने 124 लढून दे, मी 123 लढतो आणि दोन्ही वॉर्ड मी जिंकून देतो. परंतु पक्षांना देखील हे कबूल होतं की दोन्ही वॉर्डमधली जी स्थिती पाहता दोन्ही वॉर्ड निवडून येतील, परंतु विभाग प्रमुखांनी केलेला अट्टहास आणि बावधानेंचा ओव्हर कॉन्फिडन्स यांनी हट्टाने ही सीट मागून घेतली. याच्या मागचं कारण काही त्यांचं साठेलोट आहे विभाग प्रमुखांचं, नगरसेवकांचं, आणि असं साठेलोट करून घेतलेल्या ह्या आमचा जो त्या लोकांनी म्हणजे आमच्यावर जो अन्याय केला त्याच्या विरोधात आम्ही बंडखोरी केलेली आहे आणि कुठच्याही परिस्थितीत 123 हा वॉर्ड आम्ही जिंकणार त्यात कुठेही शंका नाही. महानगरपालिकेच्या नियमानुसार किंवा लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कोणालाही स्वतः ठेकेदारी होता येत नाही, महापालिकेचं किंवा इतरही सरकारी कर्मचारी. परंतु डॉक्टर बावधाने त्याच्यात पळवाट काढून स्वतःच्या जवळच्या लोकांच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट भेटलेत आणि चुकीनं का होईना पण त्यांनी एवढी मोठी चूक केली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कंपन्यांचे जी खालचे मेल नंबर आहे तो डॉक्टर सुबोध बावधाने स्वतःचा आहे आणि त्यांचा घरचा लँडलाईन नंबर आहे. जर हे कॉन्ट्रॅक्टर दुसरे आहेत तर ह्यांचा मेल नंबर आहे, ह्यांचा लँडलाईन नंबर का, आणि त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत की ते आपण दाखवू शकता.
की जे लोकप्रतिनिधी कायद्यानुसार गुन्हा आहे, हा कायदेशीर टेक्निकल मुद्दा कोर्टात टिकणार नाही, परंतु प्रचाराचा खूप मोठा मुद्दा होऊ शकतो. विरोधक सगळे उचलून धरतील की ज्या नगरसेवकांना आम्ही तिथे सेवा करण्यासाठी पाठवलं होतं ते नगरसेवक कॉन्ट्रॅक्टर म्हणून मेवा खात आहेत. निश्चितच मी हाडामासा शिवसैनिक आहे. कदाचित फक्त नगरसेवक व्हायचं असतं तर मी कुठच्याही पक्षाची तिकीट घेतली असती, परंतु मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे आणि माझ्या शिवसेना प्रमुखांना निष्ठा, म्हणजे तर कुठच्याही पक्षाचा मी मार्ग स्वीकारला नाही. स्वतःच्या हिमतीवर निवडणूक लढवतोय आणि निवडून आल्यानंतर पुन्हा शिवसेनेचा प्रवेश घेणार, यात कुठेही शंका बाळगण्याचं कारण नाही. मला एकतर मुंबईचं सांगता येणार नाही, परंतु इथले विभागप्रमुख राजेंद्र राऊत याच्याबद्दल गेल्या महिनाभर मीडिया बोलते, वृत्तपत्र बोलतायत. प्रत्येक ठिकाणी 20 लाख 15 लाखाचा त्यांनी भाव लावला होता आणि ह्या डॉक्टर बावधनेचा 3 महिने अगोदरच ह्या लोकांचा आर्थिक व्यवहार झाला होता. अगदी मी उघड बोलतो की त्यांची फ्लॅटची रक्कम बावधनने भरलेली आहे. अगदी मला त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे. त्याच्यामुळे हा स्पष्टपणे आर्थिक व्यवहार करून बावधनेला या विभाग प्रमुखांनी तिकीटसाठी हट्ट केलेला आहे.
लगेच त्याच्यामुळे अनेक गंभीर आरोप सध्या महापालिका निवडणुकांमध्ये केले जात आहेत. त्याच्यापैकीच म्हणजे आर्थिक व्यवहाराने हे तिकीटं वाटले गेले असल्याची नाराजी अनेक उमेदवारांमध्ये आहे आणि त्याच्यामुळेच हे नाराज उमेदवार ज्यांनी बंडखोरी केलेली आहे त्यांना शिवसेनेने आता बाहेरचा रस्ता दाखवला आहे. कॅमेरामन अजित कदमसह मनीषा पाठक, ABP MAJHA, मुंबई.